आई आपल्या मुलावरती जीवापाड प्रेम करत असते, जपत असते, मुलांना योग्य ते संस्कार लावत असते, त्यांना चांगल्या वाईट गोष्टी समजावून सांगत असते. मुलांचे लाड करणं किंवा त्यांच्यावर रागावणं हे तर आईच करू शकते. आईचा ओरडा खाणं आपल्यासाठी नवीन गोष्ट नाही. आपल्या वाईट गोष्टीवर नेहमीच आईचं लक्ष असतं, ज्यावरून ती आपल्याला सतत ओरडत असते. दरम्यान आई ओरडते म्हणून अनेकदा आपल्याला तिचा राग देखील येतो. आता देखील असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये एक चिमुकली आई ओरडली म्हणून तिच्या आईवर रुसल्याचं पाहायला मिळते. या जगात अशी एकही व्यक्ती नसेल जिने तिच्या आईचा ओरडा किंवा मार खाल्ला नसेल. प्रत्येक व्यक्ती आयुष्यामध्ये किमान एकदा तरी अनेकदा आईचा ओरडा किंवा मार खातेच. आता देखील असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान viral होत आहे, ज्यामध्ये आईवर रुसलेली ही चिमुकली बाबाकडे आईची चुगली करताना पाहायला मिळणार आहे, जे पाहिल्यानंतर तुम्हाला देखील हसून हसून लोटपट झाल्याशिवाय होणार नाही. नेमकं या व्हिडिओमध्ये काय आहे, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच्या एस sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. या viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय की एक चिमुकली म्हणते, आई मला निघ घराच्या बाहेर म्हणाली, मी तिची पोरगी आहे तरी मला असं का म्हणाली? त्यावर तिचे बाबा तिला विचारतात, तू आईला काहीतरी त्रास दिला होतास का? मग ही चिमुकली म्हणते, तीच मला दमवत्या, आता तुम्ही तिला हॉस्टेलला टाका. या निरागस चिमुकलीचा हा रुसवा सोशल मीडियावरती खूप चर्चेचा विषय ठरलेला आहे.
अशी म्हणली मला.
काय?
स्वतःच्या पोरगी आहेत तरी पण म्हणल्या.
काय म्हणले?
निघ माझ्या घरातनं.
तू काय केलं होतंस का?
नाही, तीच म्हणत मग आता तिला हॉस्टेलला टाका आणि तुम्ही बाबा.
हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती टेल्स बाय शुगर लिप्स या अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. या व्हिडिओला आतापर्यंत जवळपास तीन लाखापेक्षा जास्त लोकांनी पाहिलं असून अनेक नेटकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. पोरीला वेण्या फार छान दिसतात आणि बोलते देखील फार गोड, असं एका नेटकऱ्यानं म्हटलेलं आहे. तर एका युजर्सनं म्हटलेलं आहे, लहान लेकरं खूप निरागस असतात, खूप छान व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? छान ना? नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एस sassports या चॅनलला सबस्क्राईब करून अपडेट देखील राहा. धन्यवाद.